मागील 8 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने रायगड जिल्ह्यातील भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाजवळ आलेला घास पावसाने हिरवून घेतल्याने शेतकरी हवालदिल झालाय. राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले यांनी प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबत माणगाव तालुक्यातील रेपोली व तळेगाव येथील शेत शिवारात जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. प्रशासनाने तातडीने शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी सूचना गोगावले यांनी कृषी विभाग तसंच महसूल प्रशासनाला या ठिकाणी केली आहे.
आमचे प्रांतसाहेब, आमचे कृषी अधिकारी, ग्रामसेवक, आमचे तिन्ही जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळे सहकारी आम्ही इथं आलेलो आहोत. आज जर पाहिलं आपण तर आपण पाठीमागं पाहत आहे, अजून शेतामधून पाणी वाहत आहे आणि कालपर्यंत म्हणजे आज सकाळी पहाटेपर्यंत पाऊस पडत होता. एकतर दसरा झाल्यानंतर आपल्या इकडं भात शेती कापायला सुरुवात होते, परंतु आता मी मगाशी प्रांत साहेबांना विचारलं तर गेल्या महिन्यामध्ये त्यांनी काही पंचनामे केले तर 375 हेक्टरच्या जवळपास काहीतरी त्यांचे पंचनामे झाले होते. परंतु खरी जी कापणीला सुरुवात होते ती दसरा झाल्यानंतर आणि नेमकी जी काय अडचण सुरुवात झाली तो पाऊस कंटिन्यूज आता सुरू आहे. आपण काल पाहिलं, काल दिवसभरात पाऊस पडला, रात्री आणि रात्रीपासून सकाळपर्यंतही पाऊस पडत होता. आणि म्हणून आता प्रांत साहेबांना आम्ही कल्पना दिलेली आहे की सरसकट पंचनामे करावेत की जेणेकरून आता जे पाठीमागं शेत तुम्हाला दिसतंय ते झोपलेलं आहे, पाणी वाहत आहे, ते आता त्याचं कापून पण त्याचा काय उपयोग नाही. कारण शेतीचा आपल्या भाताचा अशी पद्धत आहे, कापल्यानंतर किमान 2 दिवस त्याला चांगलं कडक ऊन द्यावं लागतं आणि तेच देण्यासाठी आता जागा पण नाही आहे आणि शेतातनं पाणी वाहत आहे. त्यामुळे त्यांनी सरसकट पंचनामे करावे, पुढं पाठवावे. बाकी शासन दरबारी आम्ही पाहू काय करायचं.